नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर मागच्या मैदानमध्ये एवढ्या कमी स्पीडनं का पळत होता आणि दर मैदानामध्ये पराभव का होत होता, याचं कारण आपल्याला समजलेलं आहे. त्याचीच अपडेट देण्यासाठी मी ही व्हिडिओ बनवत आहे. तर नक्की कारण काय होतं, तर तुम्ही बघितलं असणार मित्रांनो, मागच्या बऱ्याच मैदानात आपल्या बकासूरचा पराभव होत आहे. स्पीड देखील कमी दिसत होत. मागच्या मैदानात तर घरचीच गाडी पळाली होती, बकासूर आणि महाराज. तर महाराज त्याला वाढून पळत होता. बकासूर कमी स्पीडनं पळत होता आपल्याला माहितीच आहे. तेव्हा ते मालकांनी ठरवलं होतं, एवढा स्पीड कमी का येतोय, आजारी होता तर एवढं आपल्याला माहितीच होतं. पण त्याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला होता. नक्की झालंय काय? शेवटी त्याचं कारण सापडलं आणि ते कारण जे होतं ते ऐकून धक्का बसेल तुम्हाला. तर कारण असे होते भावांनो, कालच ट्रीटमेंट होती. त्या ट्रीटमेंटमध्ये डॉक्टरांनी सांगितले बकासूरच्या पोटामध्ये तार होती. तर बकासूरच्या पोटामध्ये जी तार होती ती काढलेली आहे. तर आता पूर्णपणे आपला बकासूर आज कव्हर झालेला आहे, रिकवर झालेला आहे, पूर्णपणे बरा झालेला आहे. सर्व बकासूर प्रेमींनी मागेच प्रार्थना केली होती की आपला बकासूर लवकरच बरा हो. मागे मी 2 दिवस आधी व्हिडिओ देखील टाकली होती, तेव्हा देखील तुम्हाला सांगितलं होतं बकासूरचा स्पीड कमी का येतोय, तर तो आजारी आहे एवढं निश्चित आहे. पण मालक शोधात आहेत. कारण काय झाले, बकासूरचा स्पीड कमी काय होतोय त्याचं उत्तर कालच मिळालं. बकासूरच्या पोटामध्ये तार आढळली. खूप धक्का बसला होता काल ऐकून. काल मी खरं तर रात्री व्हिडिओ टाकणार होतो, पण टाकली नाही. तर ती तार काढलेली आहे. आता पूर्णपणे आपला बकासूर बरा आहे. बकासूर प्रेमींच्या आशीर्वादामुळे सर्वांचा आशीर्वाद होता बकासूरला, त्यामुळे आता पूर्णपणे आपला बकासूर बरा आहे. म्हणूनच मी तुम्हाला ही अपडेट घेऊन आलो होतो. बकासूरचा स्पीड कमी का होत आहे, पळ कमी का होत आहे, तर बकासूरची मैदानात हार का होत आहे, तर त्याच उत्तर कालच मिळालेलं आहे. हा धक्का देणारे आहे खरं तर. कारण होतं, पण आता पूर्णपणे बरा आहे. काही काळजी करण्याचं कारण नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं देखील सांगितलं होतं, बकासूर 23 तारखेला स्विफ्ट मैदानात 100% पळणार आहे आणि 17 तारखेत जे औधचे मैदान आहे त्याच नियोजन चालू आहे असं मी सांगितलं होतं. पण सध्या तशीच अपडेट आहे. 17 तारखेला कदाचित आपल्याला औध मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे, तर 23 तारखेला स्विफ्ट मैदानात. पण आज अशी अपडेट आहे की बकासूर पूर्णपणे आज बरा आहे, पण रिकवर झाला नाही आहे. त्यामुळे जास्त चान्स आहेत की 17 तारखेला औध मैदानात पळण्याचे जर नसला तर 23 तारखेला 100% असणार.
पण एवढं बरं वाटते, मैदानात जरी नसला तरी ठीक आहे, कारण की बकासूर जो आजारी होता ते आजाराचे कारण आपल्याला भेटलं, त्यापासून मुक्तता मिळाली. खरं तर पळताना बकासूरला जे त्रास होत होता त्या त्रासापासून मुक्तता मिळाली, हेच खरं आपल्यासाठी महत्त्वाचं होतं. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.